तर मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्ही चाललोय खेकडे पकडायला. मागून शुभम येतोय, हा बघा, आणि पुढे गौरव आहे, दीपेशला पण शोधतोय. बघूया किती खेकडे मिळतात, चढणीचे खेकडे. झोपलं काय रे? मित्रांनो, दीपेश काही येत नाही हा, आम्ही जाता पुढे आणि हे दोन भाऊ आहेत पुढे. बघूया भवानी होता काय. लोकांनी तर जास्त लय खेकडे पकडल्यानी. असे रस्त्याने गाडी फिरतात कुर्ल्यांसाठी खास. बऱ्याच जणांनी कुर्ले पकडल्यानी. आता आमका ठेवल्यानी की नाही काय माहिती नाही. शुभम, भवानी ते कर बाबा. ही बघ भवानी, छोटी भवानी. पहिली कुर्ली पकड पकड लवकर.
एक टाकला ब.
पिशवीच्या हिशोबाने कुर्ले गाव का येता. या मारी मोठी गँग आई गावतात की नाही?
ती दोन तीन पोरा गावली आहेत ती. अकडे पुढे पाकडे चाळे हत कोण नाही. वाळात बघू दोन तीन गावले तुका आमचं योग आहे का?
किती रे? चला बघूया कुर्ले काय अजून आमका एक भवानी झालेली आहे. बाकी काय अजून थंय बरं भेटत होते रे, थंय कोण फिरत नाही ना. मित्रांनो, एक माणूस एक गँग गेली आणि दुसरी गँग गेली परत. ही बघा समोर ना कुर्ले कसे गावतले, असो विषय हा मोठो विषय. शुभम आम्ही काय रे करायचं, जत्रा भरली आहे ही. काय करायचा असो विषय. ही काय नाही पाहणार रे. गाडी आणि कुठे जातो काय विषय हार्ड आहे. गौरा आपल्या बाहेर भेटले तरच गटराच्या त्या साईड किंवा इथे. बाकी तकडे सगळे बघणार देव. <laughs> काय रे गावतात की नाही? अरे आकडे किती माणूस आहेत, कसे गावतील? नाही गावत. पाऊस मित्रांनो जरा मागे पुढे झालो, त्याच्यामुळे कुर्ले काल थोडे गेलो, आज थोडे साक्षीमुळे जरा चान्स आमचो हुकलो.
शुभम म्हणता व्हाळात जाऊया. व्हाळात जाऊन शुभ्या पाण्यात भेटतील शुभम ना, पण पाणी आता हे वाढली रे.
पाणी इला वाळा वाढला.
अरे साखळी वाढली येड्या, धरणा वरणा पण पाणी जाऊ लागला.
होय.
होय तर पाऊसच लागला तसं. काय करायचं हे बघ, मागना एक परत गाडी येईल. काय विषय खऱ्याचा दिसत नाही हा. ते बघा आणि पुढे माणूस. मित्रांनो काय करायचं, कसे करू धरायचे. त्या दिवशी शुभम पाण्यात चान्स होतो भाऊ धरू.
आपण एकदम रात्री इला रे.
नेमक्या खै खै पाणी होता ना रे.
ते तरी पण हे केलं असतं काय पैसे एकदम रात्री.
हा नाही ते, अरे ते अक्षयने त्यांनी पकडलं ना, ते रात्री 2 वाजता पकडलं त्यांनी.
जाते.
मित्रांनो रस्त्यावर ना तो व्हाळीत तरी बघूया. कुर्ली काही एकच गावली. अरे निदान वाटण्याचे 3 तरी धरा, एक एक वाटून घे. माका बॅटरी काय फिरूक गावत नाही व्हिडिओमुळे. नाही मुश्किल आहे ना शुभम.
कोरसं तू म्हणा की व्हाळीनच वर येतात रे.
सगळ्यांका माहीत झाला, सगळे येतात. शुभम काय पुढे जाऊया की वाळात बघूया.
पुढे जाऊन
ह्याच्यात ना उतराय खाली.
ह्यात पाणी असतं तिकडे आता, वर तुका नाही भेटणार.
बघूया बरं.
हे हय नीट बघ, हय नीट बघ शुभम. हा त्याच्या सोयीन बघ, येत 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 असतात. मग बोललोय ना तुका, हय असतं रे. हय आत बाहेर नाही कोण रे, गाड्यावाले बाहेर, गाडीवाले गौरव दाखव रे.
नाही रे.
ही दुसरी भेटली,
छोटी आहे जरा.
छोटी आहे. ती मोठी भावानी काय होत नाही, आपण छोट्यावर भागूया. पिशवीवालो पिशवी धरून कंटाळलो, कुर्ली काय गावत नाही. हे रिक्षावालो मित्रांनो, रिक्षावालो एवढे फेरी मारताना फुकट भाड्याक नाही म्हटलं तर कोण न्यावचा नाही बघा. ते कुर्ल्यांसाठी मग फेरी मारतात. गौरव काय रे स्कॅन करतं की? हा शुभम हीच जागा ती, नीट बघ, नीट होत्या घाईने उताराक बघ येत असतील तर.
मोठी.
मित्रांनो ह्यो प्लॅन फसता की का असं वाटतं आता. साड्यावर गेल्याशिवाय पर्याय नाही. कुर्ले माका वाटतं साड्याक जाऊन पोचल्यो. ते सावकाश बघ रे, वेळ होऊन दे थोडं गौरव. हा इथे असं बघ सोयीन सोयीन.
मित्रांनो, रस्तो सोडला आणि कोपऱ्यात जाऊन बघतो. रस्त्यावर काही माणसाने ठेवलेलं नाही. कुर्ले काय नाही.
ती बघ, बघ, बघ. मोठी आहे बघ.
ती बघा केवढी मोठी, अरे वा. आणि मित्रांनो, हे व्हाळीत कुर्ली. जरा बॅटरी मार, बॅटरी मग झूम करून दाखवूया. बॅटरी साईडला मार. ही बघा मित्रांनो, केवढी मोठी कुर्ली आहे. शुभम गेलो पकडू. शुभम, वर पण चेक कर आधी, ती का पकड, मग चेक कर.
पोरा रे पोटात.
पोरा सोडून टाकतील.
पाणी येत नाही.
मित्रांनो, पोरावाले कुर्ली हा.
बघ आणि काय.
पोटात पोरा तिच्या, पण ती पोरा आम्ही मराक देणार नाही, त्यांका सोडणार आम्ही.
बाजू.
पाणी गेला ना रे, आहे ना. हे बघा केवढी मोठी कुर्ली आहे, हे बघा. डेंगे दाखव रे, धरून ठेवला. हा, मस्त. तर मित्रांनो, अशा जागा जरा सांभाळून जावचा लागता पाऊस लागल्यामुळे. मगातपासून दोन वेळा घनस दिसलेत, घनस जे पाण्यातले साप असतात, विषारी नसतात, परंतु तरी सुद्धा साप म्हटल्यावर भीती वाटताच. हे वरती खालती मारून बघ बॅटरी जरा. मित्रांनो, ते कुर्ले पोरा त्या पहिली ती सोडूया. हे बघा, सोडा पोरा. थांब, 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 एक मिनिट. पोरा दिसत नाही ती. ही बघा किती पोरा. सोड. आता दाखव. बघा, सगळी पोरा गेली. शुभम, अशा एका कुठे दिसू शकतात रे, अशा काटा काटा का कडे घे बघ, कडे कडेच्या कडे नाही असे कमी पैशात. आणि जास्तच इला पाऊस पण तसं लागलो, भयंकर पाऊस होतो 3 दिवस.
चल वरती कोपऱ्यातच बघूया आधी. कोपऱ्यात एक फेरी मारूया याच्यावर काही करू
चला कोपऱ्यात बघूया, नाहीतर मग काय. मित्रांनो, आणि कसा पाऊस लागत असला तर कुर्ले चढणीची चालू असतात.
गावात व्हायचं सगळ्या दिसत नाही.
मित्रांनो, शोध मोहीम चालू आहे जोरात, सर्च ऑपरेशन. हे बघा कुर्ले काय दिसत नाही अजून. काय शुभम दिसता की ना?
नाही ना.
मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर गौरा कुर्ले दिसले होते दोन.
बघा केवढे मोठी कुर्ली आहे.
हे बघा केवढी मोठी कुर्ली आहे ती बघा.
बडा कुर्ला.
साईज बघा, साईज
ही आणि दुसरी आमची.
खतरनाक साईज आहे. अजून काय रे. आणि ही आमची रेग्युलर कुर्ली. पकड, टाक तू, सोडू नको.
हो.
ऍक्शन मोड मध्ये, ऍक्शन मोड मध्ये आधी.
खिलाडी.
पकड पकड पकड
ते पाटी इथे ह्याच्यात विंचूवर पाय देशील.
बाबा, काय तो. मित्रांनो, विंचूची साईज बघा फक्त, खतरनाक साईज आहे, खतरनाक. प्रॉब्लेम असतात मध्ये मध्ये, लक्ष देऊन कुर्ले पकडू लागतात. नाही ना रे व्हाळात काय
मला तर काय दिसत नाही आता.
पिशवी आणला पण काय पिशवीक लाज वाटत काय ह्या करतात. चला मित्रांनो, जरा मी पण शोधतोय, जर भेटली तर तुमका दाखवतोय. मित्रांनो, खेकडे बघणं किती रिस्की आता तुमका सांगत होतं त्या ह्या बघा, याच्यासाठी तो विषय बघा. ए बॅटरी जरा साईडला कर. हे बघा मित्रांनो, विषय एकदम हार्ड आहे. यासाठी मित्रांनो सांभाळून कुर्ले पकडूचे लागतात. मजा तर वाटता, परंतु तेवढाच रिस्की सुद्धा आता. मित्रांनो, कसा एवढ्या दिवसानंतर पाऊस पडलो, गरमी एवढी होती, ते सगळे जे सरपटणारे प्राणी म्हणा किंवा काय सगळे बाहेर पडलेत अक्षरशः. त्यामुळे आता खय काय बघूक मिळात ते सांगता येत नाही.
काय एक कुर्ली बारकी गावली
शुभम, एक कुर्ली नाही रे, फक्त ती छोटासा एक मिळाला तेवढाच, बाकी एक कुर्ली नाही. हो मित्रांनो, व्हाळातलं पाणी पण भयंकर वाढला. मित्रांनो, बऱ्याच टाइम नंतर एक कुर्ली दिसली या, ती सुद्धा रस्त्याच्या साईडला घळणीवर. हे दाखव रे, तेवढी बॅटरी नाही. बघा केवढी मोठी आहे. बऱ्याच टाइम नंतर दिसली हा. शुभम, जा बघ, काहीतरी आयडिया कर.
पडतली ना मग.
मी शूटिंग कर, मी पकडतोय.
हो. ही बघ ह्या साईडची.
एवढी मोठी कुर्ली सोडूची आहे.
<laughs> वरात काय वरात उत्तू.
कसली मोठी कुर्ली आहे बघा ही बघा. शुभम, पकड हा, मी काढे सोडतोय. कशी पळणार नाही ती, पोरावली आहे ना. ते पाण्या पुढे, ते पाण्यात पाण्यात सोडूया परत.
चला मला पाण्यात.
जरा दाखव, एवढी दाखव.
डेंगे बघा.
खतरनाक आहे, खतरनाक साईज. चल ठेव पिशवी टाक. मित्रांनो, मॉब टाइम नंतर खतरनाक साईज भेटली हा.
चल सोड नंतर.
कारण विषय असं झाला की लेट झाला आमका.
खराब होत.
कालच बऱ्यापैकी कुर्ले ते सडक जाऊ गेलेत, त्याच्यामुळे कुर्ल्या आता काय रोडवर तेवढे मिळत नाहीत आणि माणसं पण एवढी फिरतात की खंय चुकान एखाद्री बाहेर येली तर ती काय ठेवत नाही. बघू चला, परत भेटली तर परत दाखवेन, पण ही साईज खतरनाक होती. हे बघा, परत एक साप दिसला.
त्याका सलागच होत नाही.
हे बघा.
कुसुडो गणस म्हणतो त्याका.
आमच्याकडे कुसडो गणस म्हणतात, आता तुमच्याकडे काय म्हणत असतील माहिती नाही. हे बघा, हे बघ एवढं.
मारले का? गेलो बघ.
मित्रांनो, यासाठी सांभाळायचं लागता आणि ह्यो मातीत मातीत राहता. हे बघा.
कुसुडो किती तोंडा रे.
मातीत लपताय बघा. हे बघा, हे बघा, मातीत गेला आतमध्ये. आता कोण म्हणू शकत नाही ना रे? हा.
पाय पडलो तर डास नाही. बघ मेल्या कसं फिरता बुद्धीला.
मित्रांनो, बरेच टाइम कुर्ली काय भेटली नाही म्हणून कंटाळून वाहत इल्ला बघू. पण एक गावली बारकीशी.
मित्रांनो, हे बघा, घराकडे लाव. आता काय घरात चालला, काय खरा नाही, काय कुर्ले काय नाही भेटत. कंटाळून घरात जाऊचे तर पाळी येईल.
चला.
मित्रांनो, किती भेटले तुमका दाखवतोय.
ही बघ.
ए, काय करता, पकडता?
ती चालली बिळात.
छोटी कुर्ली आहे मित्रांनो, काय सोडून दिला, जाऊन दे.
आज ना उद्या मोठा.
आज ना उद्या ती आमकाच भेटणार हा. काय लांब नाही घरापासून. हे बघा, आमचं घर हया. तर मित्रांनो, शुभमच्या घराकी लाव. पायाखाली काय दिसत नाही व्हिडिओ करताना, सांभाळून जावचा लागता. चला बघूया किती कुर्ले आहेत. कुर्ले का जास्त नाही आहेत. हे बघा, शुभमच्या घराकडे पोचला. चल गौऱ्या, वत कुर्ले वत, बघूया किती झाले ते. टप पण एकदम भारी आहे कुर्ल्यांसाठी. मित्रांनो, कुर्ले जास्त नाही आहेत.
चार आणि पाच, सहा.
संपले?
सहा.
अरे, एवढेच? ही एक, हे दोन साईज मोठी आहे.
टाकू का गो तू मांजरांका?
हेंका दोघांका सोडा आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता घरी जातो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.